माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पत्नी नांदायला येत असल्याचा राग मनात धरून पत्नीची धारदार चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना मंगळवेढ्यामध्ये घडली असून यात मृताचा भाऊ आणि आई जखमी झाली आहे. शहरातील नुरानी मस्जिद शेजारी राहणाऱ्या चौगुले कुटुंबातील मुलगी आरती हिचा पती अमोल ढेकळे, राहणार देगाव, तालुका मंगळवेढा हा आपल्या आईवडिलांसोबत त्याच्या सासरी आला. त्यांच्या पत्नीच्या नांदण्यास न येण्यावरून वाद झाल्याने त्यांना शिवीगाळ व मारहाण करीत पत्नी आरती अमोल ढेकळे पाटील, वय वर्ष वीस, हिचा धारदार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना दुपारी तीनच्या सुमारास घडली. यावेळी आरती हिचा भाऊ प्रसाद चौगुले याच्यावर देखील संशयित आरोपी अमोलने चाकूने जीवघेणा वार केला असून तो गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याशिवाय मृत आरतीची आई बायडाबाई हिला देखील शस्त्राने वार करून जखमी केले. आरती हिचे वडील आबा चौगुले हे मुंबईत राहत असून या घटनेची खबर त्यांना देण्यात आली आहे. त्याचा जबाब घेण्यासाठी पोलीस सोलापुरात दाखल झाले असून रात्री उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. संशयित आरोपास अद्याप ताब्यात घेण्यात आले नाही व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.